हे बघा, ही एक पिशवी आहे.
जमील भरला.
अक्षा हलवतोय मित्रांनो, भरपूर मासे आहेत.
होय होय, मोठा पाता पाता आहे रांडे.
हा.
अबे अबे मस्त गेला गेला. नाही नाकारून मोठा आहे.
हम्म हम्म.
गडगडीतच लागला सगळ्या.
आईला मोठी आहेत रे, लहान घे.
लांब घे, लांब घे.
तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला मोठी पातळी बघा, आईच्या गावात. हे बघा, हा बघा केवढा मोठा आहे. आणि हा बघा
वर चढलीस ना.
वरती चढली असणार अजून. इकडे म्हणजे हे गेलं कधी लवकर मला वाटतं. बघूया आलेत काय. हा भेटलेत मित्रांनो मासे, बघा दाखवतो तुम्हाला.
बऱ्यापैकी
बघू बघू, हे बघा, थांब थांब, हे बघा एवढे मासे भेटले आपल्या, सर्व शेंगाळे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी Crazy Boys YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण आलो आपल्या गावातील धरणावरती मासे पकडायला चढणीचे. माझ्यासोबत इकडे तुषार आहे, साक्ष आलाय, आणखीन संदेश येतोय मागून, संजय दादा वगैरे पण आहे, सच आपला दीपक दादा आहे, मंग्या दादा आहे. एवढे जण आलोय आपण. तर बघूया आपल्याला मासे भेटतात काय ते. आता थांबलोय आपण, वाट बघतोय मासे चढायची. मासे चढल्यावरती मग बघूया. बघा संजय दादा पण आलाय, संजय दादा मुलगा पण आलाय, इकडे पलीकडे आहे, तो दाखवतो नंतर तुम्हाला. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. मित्रांनो हे बघा, इकडं अक्षय आहे, इकडं संदेश आहे, इकडं मंग्या दादा आहे, दीपक दादा आहे, आणखीन आपला संजय दादा आणि हा संजय दादाचा मुलगा, आणखी हा तुषार, आणि इकडं दादा आहे, आणि पाठीमागं कोण आहे,
का तिकडं आहे
सूरी दादा आहे. एवढे जण आहेत. बघूया आता कोणाला मासे भेटतात ते.
मासा आम्ही घरात
आम्ही थांबलोय आता, वाट बघतोय मासे चढायची वाट बघतोय. म्हणजे मासे चढतायत वरती, मासे चढल्यावरती मग थोड्या वेळानं आपण इन लावून पकडणार आहे.
माशा गुमान लागला ना, पाटला बघू लक्ष झाला कायदा मध्ये नाकात
आधी थोडा वेळ अर्धा एक तास थांबूया आणि मग बघूया मासे चढले की.
एवढं पण एक मासा.
लावलं काय रे? तर मित्रांनो हे बघा, या साईडला मंग्यादानी इन लावले, मंग्याने आपला सऊ आहे, आणि वरतून दीपक दादा आणखीन संजय दादा दोघं जण हे मासे पेटायला खाली. हे बघा, बघूया मासे भेटतात काय ते.
बघूया आलेत काय. हा भेटलेत मित्रांनो मासे, बघा दाखवतो तुम्हाला.
तुम्ही वर जावा रे हलवा बाबा,
बऱ्यापैकी आलो.
बघू बघू,
मी इथे येऊन लावतो. अरे
हे बघा, थांब थांब, हे बघा एवढे मासे भेटले आपल्या, सर्व शेंगाळे आहेत.
राण्या लावा.
वर
वत वत कुठं? हा लावला इकडे बघ, आपला संदेशने लावले आपल्या पाठीमागे. अक्षय लावतोय, लाव तू पण तिथं मागं. मी जातो वरती. हा
लावलं काय एवढ्या वर ना आला रे.
हो, वरती तुषार हलवतोय बघा, तुषार पेटवतोय मासे. मी पण जातो त्याच्यासोबत.
काय आहेत का आले काय?
हा आलं.
हा
चला बघ आलेत काय,
नाही करायचं. दोन तरी लागलं काय? लागलं
खाली जात असतात.
काय जावा एक शेंगाली आली.
बघू
धर.
एकच आलाय मासा मित्रांनो. आलो.
नाही मी अशीच लावलेली, मला माहित नाही हे येणार आहे. धरे आता एक तर लागले ना हे सगळं मासा
हे बघा ह्याच्यात आलेत वाटतं, ह्याच्यात आलेत वाटतं.
हे घे.
हे घे, घे बघू,
आले आले
मासा इथंच चढतोय. हे बघा शेंगाले आहेत सगळ्या. हे बघू.
वर गेले असते ना.
खाली लावू काय साहेब?
हलवाया. हा तर मित्रांनो बघूया मासे किती आलेत आपल्याकडे. हे बघा मुला पण आला की काय, शेंगाळे आले.
प्रत्येकाने दाखवा.
एक 3 इंच लावलेलं ते एकदम आम्ही, म्हणजे विषय बघा आमचा काय आहे.
निवर निवर
करणार ते.
मुला पण आला. माझे चार आले तरी.
अक्षयच्या 4 अक्षयच बरंच आहेत वाटतंय, त्यामुळे फडफडते.
होय, बोलत नाही.
ही बघ एक बाहेर पडली, माझ्यातली पडली वाटतं.
भोकाय ना
मग निम्म्या गेल्या वाटतं मग माझ्यातनं मेल्यानं.
त्या खाली गेले असेल तर तुझ्यातनच.
मी काय म्हणतो संदेश, वरच्या खडकात जाऊया.
कुठच्या ते आता खैसर गेली
वरच्या त्या खडकात जाऊन थांबणार.
त्यातलं हे हा बघ काय
हे बघा मोठे आहेत मोठे, ही बघा कसली आहे,
असं पकड, हे बघ, हे बघ, हे बघ, दाखव, हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे.
ही बघा.
हे बघ, हे बघ, एक पाटा आहे की काय? हे बघा शेंगाली मोठी आहे.
हे बघ एक.
बऱ्याच भेटल्या मग अक्षांना जो केला. ही बघ, ही बघ एक, ही बघ एक, हे बघ संदेश.
हे बघ. चल वर वर लावूया.
चल.
ह्याच्यात जाऊया वर.
कसं?
राहुलच्यात नाही, दोनच येतात.
तर मित्रांनो हे बघा, आपण दाखवतो आता किती मासे भेटले आपल्याला. बघा सर्व शेंगाळेच आहेत मित्रांनो.
बरं झालं मी नाही आम्ही आले.
हो
एक इंच अजून म्हणून काढलेलीच नाही.
हो, तर सांग त्याला, सांगाय होता या मी याला.
कोण?
संधी स्वप्नील म्हणत होता, मी म्हटलं थांब थोड्या वेळाने फोन करतो तुला. हे बघा इकडे
असं जर बघता बघता आलं ना 10-10 मिनिटाने.
काय झालं आता तुम्हाला मेन दाखवतो, थांबा. इकडेच घे, वरतीच घे. हे बघा मालिया बघ कसला आहे. हे बघा एवढे मासे भेटले आपल्याला
असं टाकतोय काय?
धर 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 धर.
असं टाक काढ.
एका टायमाला.
येणार नाही लवकर ते.
असं असं होत होत होता होता
हा
नको असं का येणार नाही अशा वतच ना जमिनीवर, जमिनीवर.
असे येणार नाही लागले टाइमपास होईल.
वरती
पकड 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 पकड. धर धर.
अक्षा पकड.
किती राहतात रे त्या?
हा
किती राहतात त्या? आमच्या ना आमच्या सहा सहा सातच भेटले.
नाही पाता नाही, शेंगाळीच आहे सगळी.
मी वत्तो राहिलो माझं धान आलं.
हे बघा डायरेक्ट वाचायला लागले, एवढे भेटलेत आपल्याला. हे बघा
बाहेर पडले बघ,
एक बाहेर पडले.
बाहेर पडले बघ.
हा
अक्षावत
पूर्ण घे मागासारखा नको, तेव्हा मागं राहिला.
हे बघा.
धर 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 तुषार धर पकड.
गेली गेली. डोकरं.
एकदा लागूया काय
लावेल
तुषार? त्यांच्या कोपऱ्यात राहत होता, तू त्यांच्या कोपऱ्यात गेलास ना की पायाच लागतो.
हो.
हा
काय काय तिकडं पाणी कमी आहे म्हणून की
इथं खड्डा आहे ना रे.
खड्डा आहे तिथे.
नाही गेले रे.
हो वागो.
लगेच लावतोय.
हा लगेच
ह्या बघ मेला राहुलचा बघ,
पण राहुल चेन राहिलेली खरं.
ते लक्षात येत नाही रे. ते बघ 4-5च असं तो विषय काहीतरी गंभीर आहे.
सगळ्या शेंगाळ्या आहेत हे बघा.
तीन इने आणलेला फायदा झाला.
3 इंदी आणलेल्या आहेत आपण, पण 3 इंदीचा आपल्याला फायदा आला, नाहीतर आपण कायम एकच इंदी घेऊन येतो.
3 इंची 4 माणसं.
नवीन माझी आहे.
3 इंदी 4 म्हणजे. आणि कालच संदेशनी नवीन घेतलं नाही 400 रुपयाची.
देखो
त्याच्यामध्ये दाखवत होता मासे. 400 रुपये वसूल झालेत, वसूल झाले.
हा 400 रुपये वसूल झाले.
ते बघा,
हा काय का आहे का इथे बाय तिकडे कोणतरी.
हे बघा.
एक वडा पाटा
हो हो हो
हे बघा.
आपण एकदाच लावतो रे.
अरे
जर मारलं
हा एवढा मोठा आहे.
हा
पण आहेत अजून एक दोन आहे तिथे.
हे बुदबुदते.
चला
एक पडलाय तिथे.
तर बघा मित्रांनो, एक पातं चढलंय आता.
पाच
थांब थांब, ती गेले बघ,
एक दोन.
पात्याचं उगवण लागले.
राहुल ही गेले बघ.
हे राहुल तुझी बघ.
ते तिकडे बाहेर पडलं तुझं ते बघ.
होय तर पाता आहे, पाता आहे.
पाता आहे.
अक्षाची बघ.
अरे बघ, मी उडवतोय तरी पुढे पुढे येत राहील.
चल पात नाही.
अक्षरात लय आलंय.
शेंगाली बघ केवढी आहे बघा.
डोकरी काय थोडं उड्या मारतो म्हणजे
नाही
हे पण रे
हाबू केवढा का पाता.
मगाशी दाखवलं मी त्याला.
हा बघ इथं पुढं. मित्रांनो 15-15 20-20 मिनिटांनी आपण थांबून लावतोय, म्हणजे मासे चढायला देतोय पहिले.
त्या 400 रुपयाला येईल.
आणि 400 रुपये फुल पैसा वसूल. बघा बघा
तिकडे तिकडे उडायला बघ.
पाता
फुल पैसा वसूल.
फुल पैसा वसूल. हे बघा केवढी शेंगाली आहे.
आणि मोठी शेंगाल हाय नाही काय माहिती, एवढी
त्या मळिया बघ ना, काय आहे काय
शेंगाले
शेंगालीच आहे.
शेंगालीच आहे.
पायाखाली पण खाली पडतो आणि माझ्या मागं बघ.
हे बघा दुसरी इंद आहे आपली. ते पाता आहे वाटतं.
पाय खाली. हम्म हम्म हम्म.
हे बघा एवढा मोठा पाता आहे. बघा बघा
हा काय
बरीच आहेत पाती, तीन आहेत पाती.
ह्या बघ एक,
होय त्याच म्हणताय.
ह्या बघ एक.
हे बघा इकडे काय चांगलं चढलं तिकडे पण, चांगला चढलं इकडे पण. वर जाऊया.
ते जरासं बघूया.
वर झालं ते.
हो पाता आहे, पाता आहे राणी.
अक्षा हलवतोय मित्रांनो, भरपूर मासे आहेत.
होय होय मोठा पाता.
हा
पाता आहे रांडे.
हवे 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 गेलं गेलं.
नाही मासा पण मोठा आहे.
होय पाता.
चप्पल काढून घ्यायची रे.
हा काय गडगडीतच लागलाय.
गडगडीतच लागला सगळ्या.
आईला मोठी आहेत रे.
लांब लांब घे, लांब घे.
मला सांगते त्या मित्रांनो, दाखवतो तुम्हाला मोठी पातळी बघा. आईच्या गावात हे बघा, हा बघा एवढा मोठा आहे. आणि हा बघा
वर चढलीस ना.
वरती चढली असणार अजून. इकडे म्हणजे हे गेलं कधी लवकर मला वाटतं. काय रे बालेवाडकर इकडनंच गेलं.
पाणी असायला गेलं. अरे दम बघा.
एक नंबर काम झाला.
तू तू टाकतो.
हा पडला बघ.
बाहेर आला.
हा बघा मित्रांनो केवढा आहे पाता. टाक. हा बघ
भाई काय गाण तुझी भाई काहीच म्हणणार.
एवढे मासे भेटले आपल्याला.
फक्त ते म्हणायचे आपण.
हे खाली आलं, खाली आलं.
खालच्या पकडा, खालच्या पकड. शांत शांत शांत.
तात्याच काय झालं? पाता आणला, उड्या घालताय.
बराच मासा चढला इकडे पण. इकडे दोन आहे बघ.
दोन का तीन नव्हे, एक पायाजवळ आहे.
वरती मला हे वाटतं लवकर गेलं हे. मला वाटलं आहे ते.
जे बापा ठिकाणी गेलं ना तेव्हा हे गेलं.
पण
लागले का रे?
गेले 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 बघ, कसली बघ आहेत.
हा पाताय वाटते.
पाताय होय. आता आहे. होय.
हा
कसला झालाय बघ. होय बघ, साईडने साईडने जाऊन बोल. खाली काय होतं, पटकन खलकल्या का जात.
हे बघा मासच मास.
पाता काय हे बघ.
पाता नाही ना काय हे.
ह्या काय
हे पाता
कोणून कोणून व्हायचं लागला.
हे बघ पिशवीच्या इथे बघ संदेशा. अक्षा मासे पेटवले बघा मित्रांनो चढणीचे. हे मासे मजबूत चढले वरती.
आज संदेश आहेस की नाही? पुढं पुढं आहेस की नाही? मला दिसत नाही. लागला काय?
ते मी याला दोन सुद्धा नाही तर मास वर नाही इकडे वन
हा वरपर्यंत नाही लागल्या.
ना.
वर वर अजिबात नाही.
तर मित्रांनो हे बघा, आता टायमाला केवढा मोठा पाता भेटला आपल्याला.
आता
हो
पिशवीत राहील ना
म्हणजे नंतर लागणार उगवण पात्याचा. काय बोलतो? हा बघ एक मोठा,
हा बघ, हा बघ, हा पाता बघा.
हा बघ असला मोठा पाता आहे, पण त्यात तोंड आणि शेपटीच नाही.
तरी मी हा सांगतोय राहील का या.
त्याला असंच करायला लागतं.
तिकडे गेलेत बघ ते. अरे हा काय झाला, थांब त्याच राहून दे बाहेर. काय काय हवा खाऊन दे पाण्यात, लय दिवस पाण्यात.
बाहेर वाटतो बघ पुढे, तोंड बघ बाहेरसारखं वाटतं.
हो.
चेप
इंजिन आल्यावर समाधान आहे तुला?
दाखव इकडे.
इंजिन आल्यावर समाधान आहे.
दोन आहे तिकडे.
तर मित्रांनो आपण संध्याकाळी 7:30 वाजता आलो होतो धरणावरती चढणीचे मासे पकडायला. आता 11 वाजलेत, भुका पण लागलेत. आता आपण घरी जाऊया. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो टोटल किती मासे पकडलेत. तर तरी पण हे बघा, ही 5 किलोची पिशवी आहे एक, आणि ही 5 किलोची पिशवी आहे.
किलोभर आहेत,
टोटल 8 किलो असतील नाही, 7-8 किलो असतील मासे.
7-8 किलो तरी आहेत.
तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो टोटल किती मासे आहेत ते. तर आपण आता डायरेक्ट घरी जाऊया, मग तिकडे दाखवतो तुम्हाला.
बघ
चला तर मित्रांनो फायनली आपण आता घरी पोचलो आहे. तुम्हाला दाखवतो किती मासे पकडले ते. होत तुषार, हे बघा, ही एक पिशवी आहे,
त्याच्यात जमेल भरला
ही बघा, आणि अजून एक पिशवी, थांबा, ही बघा, ही भरलेली पिशवी आहे अजून एक.
होतो काय
बघत राहतील तेवढं बघत राहतात राहतात. मित्रांनो एक घमेलभर मोठं घमेलभर मासे पकडलेत आपण.
7-8 काय मला जास्त
15 किलो हा तो 15 किलो.
किती ते किती किलोची पिशवी आहे? 5-5 किलोची आहेत.
पिशवी आहे ते असून हे दबतं ना.
12-13
10 किलो पकड, 10 किलो मासे जास्त पकडलेत मित्रांनो. तर वजन काटा नाही म्हणून, नाही तर दाखवलं असतं वजन कर. आणि सगळ्या शेंगाल्या आहेत आणि मध्ये मध्ये फक्त पाती आहेत. 20 एक पाती जास्त असतील, 20 एक असतील नाही?
20 नाही.
नाही ना, 15 एक असतील. तर चला आता पटापट वाट्या घालूया.
नाही म्हणतो सांगायला तरी.
तर मित्रांनो आपण आता वाट्या घालायला सुरुवात करतोय. हे बघा तुषार घालतोय वाटे.
हे कोण नाही, कोण येते?
त्या कोणाच पण टाक.
झाले ना चार?
बघा, पहिले आपण पात्यांचे वाटे घालतोय.
याच्यात टाका मेलं.
दोन दोन झाले ना? किती झाले? त्याच्यात तीन झाले, ते चार झाले.
आता टोपाने वाट्या घालूया बघा.
तो एक पाच त्या याच्यात टाक.
असं हे कर ना.
ठीक आहे, याच्यात टाक. होय, किती येते वाटते.
ह्या वाटा कोण घेतलाय?
पत्र उंबरते दुसरे.
मित्रांनो हे बघा, हे मासे ठेवलेत मी टँकमध्ये टाकायला जिवंत.
हा, ते पोरा घातल्यावर बारसा बिरसा करशील तेव्हा सांगा.
नाही, अंडी घालतात काय बघू ना.
आणि नाही याच्यात नाही चढ
सोडावंच लागणार. ऑपरेशन करते.
मरतील तर.
हे
हा.
<laughs>
3 चौक 12, 12 किलो मासे धरले.
12 काही आताच मला 15 किलो येतो. माती भरलंच ना फुल की 15 किलोचा होतो. ही टपा भरायचं.
कुठल्या पाता नव्हता रे टाकाय
आता टाक ते ते टाक वाटले चल.
टाक चल.
असला बारीक बिरीक पाता मात काय देऊ नको याच्या पुढे पण कधी भेटला ते. काय एवढा खाया कागद लागतो त्या
कशाला
पात्याचा काय फक्त डोक्यापासून एक दीड
एक टप आपला झाला रिकामी आता आणि अजून एक आहे बाकी.
खडावा.
ह्या 2 किलो होईल खडा आहे म्हणजे. 1 किलोचा येईल नाही टोप.
येणार
येईल फुल येईल.
येणार घाबरू नको. मी वाटा घालताना तुम्ही टेन्शन घेऊ नका कोणी, आपलंच माहिती राहुल बस होतील काय
हम्म.
संपते काय वाईट टोन येत आहे.
कोण येतोय
हे पिशवी भरली आता ह्याच्यात बस काय हवंय.
बस बस हे ह्या गावरान याचा माझा नको मला
काय तर?
खाऊ. तू काय करशील खालचं मासे?
बापू शिव्या घालतो काय म्हणतो मासा आणताय
दोन दोन दिवस रिकामी घेऊन तेव्हा कसं काय माहिती आहे, मी विकताना जरासं घेऊन टाकतो.
जोरात खडबडू काय
जास्त ताट दिसतोय मला असा काय तर जोरात खडबडला बघ.
ह्याचा पाताय की नाही ह्या पण ताट आहे.
नाही शेंगालीच आहे.
ही चांगली राहिली.
संपवलं
बघा पण
काय
संपल ना,
संपलं
विचार करत नाही कोणाला. बाकी सगळ्यांना तुमची
नाही मासं नाही, मासं राहते. मी खात नाही ना जास्त शेंगाले म्हणून खाय ना आता.
कडक झाले तर
नाही, जंगले मस्त राहतात मला कडक
फ्राय करावी बघ.
येत असत. आता सगळं टाकतो पिशवीत.
किती 4-4 किलो आले नाही?
होय 3-3 किलो तरी आहेत.
4 चौक 16. तर मित्रांनो आपल्याला हे बघा एक टोप हा 3-3 किलो मेला ह्याच्यात. हां बरोबर 3 किलो आहेत. 3-3 किलो मासे आले आपल्याला, म्हणजे 4 त्रिक 12, 12 किलो मासे भेटले आपल्याला.
3 चौक 12 किलो,
12 13
13 किलो आहेत. तर अर्धा किलो हे अर्धा
13 13 14 किलो आहेत पकडा.
3 चौक 12
तर मित्रांनो, आपले मासे वगैरे झालेत वाटून. आपण आता व्हिडिओचा एंड इथेच करूया. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.